सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
पालकमंत्री केसरकर, खासदार राऊत यांनी दोडामार्गच्या आरोग्य यंत्रणेबाबत दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळे दोडामार्गवासियांच्या समोर आरोग्याचा फार मोठा प्रश्न उभा राहिलाय. दिलेले शब्द पाळले असते तर दोडामार्गवासियांवर ही परिस्थिती आली नसती, अशी घणाघाती टीका आमदार नितेश राणे यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणाले नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
दोडामार्ग तालुक्याच्या आरोग्याची जी परिस्थिती आहे, आरोग्य यंत्रणेची, ती आज अक्षरशः I C यूमध्ये गेलेली आहे. काही आठवड्या अगोदर जेव्हा जन आक्रोश आंदोलन छेडण्यात आलं तेव्हा ते आंदोलन संपवण्या अगोदर पालकमंत्री दीपक केसरकर असतील, विनायक राऊत असतील, खासदार विनायक राऊत असतील, ह्यांनी जे काही शब्द दोडामार्गच्या आरोग्य यंत्रणेसंदर्भात जे दिले होते ते कुठलेही शब्द पाळल्या नसल्यामुळे आज दोडामार्ग वासियांच्या समोर फार मोठा प्रश्न आज उभा राहिलेला आहे. असलेले डॉक्टर कालच त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. दीपक केसरकरजीने सांगितलं होतं की त्यांच्या कार्यकाळ संपण्या अगोदर आम्ही नवीन डॉक्टर इथे आणू. उपरुग्णालयासाठी बजेटमध्ये एकतीस मार्चच्या अगोदर तरतूद करू. या दोन्ही मुद्द्यांवर काही हालचाल झालं नसल्यामुळे आता दोडामार्ग वासियांनी आपल्या आरोग्याच्या यंत्रणेसंदर्भात काय करावं ह्याचं उत्तर ह्या सत्ताधारी नेत्यांनीच आम्हाला द्यायला पाहिजे. दीपक केसरकर पालकमंत्री नंतर आहेत, पहिले ह्या दोडामार्ग तालुक्याचे आमदार आहेत.
आज जिल्हाभर राणे साहेबांना आणि आम्हाला शिव्या आणि टीका देत फिरतायत, टीका करत फिरतायत. ते करण्यापेक्षा दोडामार्ग तालुक्याच्या आरोग्य व्यवस्थेबद्दल दिलेले शब्द पाळले असते तर आज ही परिस्थिती दोडामार्ग वासियांवर आली नसती. प्रत्येक तालुक्यासाठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उघडणार, त्याचा काही कुठे थानपत्ताही नाही. पण ते करण्या अगोदर असलेले रुग्णालय, असलेले डॉक्टर, असलेली आरोग्याची सेवा याच्यावर तरी त्यांनी दिलेले शब्द पूर्ण करावेत. आज या सत्ताधारी नेत्यांसाठी निवडणुका महत्त्वाच्या झालेल्या आहेत, पण लोकांचा जीव वाचवणं आणि लोकांना चांगला आरोग्य सेवा देणं याबद्दल कुठेही त्यांना चिंता वाटत नाहीये. खरं म्हणलं तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, खासदार म्हणून त्यांनी आपली सगळी कामं बाजूला ठेवून ह्या आरोग्य यंत्रणेबद्दल जो काही प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे त्याबद्दल तातडीची मीटिंग घेऊन त्याच्यावर उपाययोजना करणं फार गरजेचे होते. पण असं कुठेही करताना ते लोक दिसत नाहीयेत. आज लोकांच्या समोर फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. आरोग्यमंत्री शिवसेनेचे आहेत, उद्योगमंत्रीही शिवसेनेचे आहेत, हे सगळे विषय शिवसेनेचे असताना पण शिवसेनेचे खासदार किंवा खासदारकीचे उमेदवार सत्ताधारी विनायक राऊत असतील आणि दीपक केसरकरजी असतील यांनी जनतेला उत्तर द्यावं का त्यांनी दिलेला शब्द का पाळला नाही याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं. आचारसंहितेच्या दोन तीन दिवसा अगोदर अडाळीमध्ये असणाऱ्या एम I D सीच्या संदर्भात उद्योगमंत्री आणि पालकमंत्रीची गोवाच्या उद्योजकांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमधून काय नेमकं निष्पन्न झालं, किती एम ओ you sign झाल्या, किती करार साईन झाले याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं.
आचारसंहितेच्या दोन तीन दिवसा अगोदर अडाळीमध्ये असणाऱ्या एम I D सीच्या संदर्भात उद्योगमंत्री आणि पालकमंत्रीची गोवाच्या उद्योजकांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमधून काय नेमकं निष्पन्न झालं, किती एम ओ you sine झाल्या, किती करार साईन झाले, नेमकं किती कंपन्या आमच्या ह्या दोडामार्गच्या एम I D सीमध्ये येणार आहेत, याबद्दल त्यांनी थोडी माहिती आम्हाला द्यावी. आज त्या भागातल्या लोकांबरोबर चर्चा करत असताना आजही भूसंपादनाच्या पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेल्या नाहीये. दोन हजार चौदाला जिथे राणे साहेबांनी सोडलं होतं त्या टप्प्यापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत काही काम त्या एम I D C संदर्भात झालेलं नाहीये. खासदार विनायक राऊतांनी याच्याबद्दल भूमिका घ्यायची नाही, विनायक राऊतांनी इथे येऊन चर्चा करायची नाही. झालेल्या नुकसानाची पंचनामा कधी होणार? आम्ही नवीन प्रयोग आता पुढच्या आठवड्यात करतोय, जेणेकरून हत्तीचा त्रास कमी कसा होईल यासाठी सतत मी चव्हाण यांच्या संपर्कात आहे. पण माझा प्रश्न एवढा आहे की निवडणुका महत्वाच्या आहेत, सत्ता महत्वाची आहे की स्वतःच्या मतदारसंघाचे मतदार आणि नागरिक आज आरोग्यामुळे, बेरोजगारीमुळे, हत्तीच्या त्रासामुळे हे आज व्यथित झालेले आहेत, त्या बाबतीमध्ये भूमिका घेणं महत्वाचं आहे. याबद्दल दीपक केसरकरांनी, जे स्थानिक आमदार पण आहेत, आणि विनायक राऊत यांनी आम्हाला उत्तर द्यावं अशी मागणी मी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने करतोय.